कल्याण कोलते खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सुखदेव चंद यांचं झाडावर चढून आंदोलन. पोलिसांनी दिले कारवाई करण्याचं आश्वासन. जालना शहरातील मोतीबाग येथे शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजेपासून सुरू केलेलं आंदोलन पोलिसांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. सकाळी झाडावर चढून कारवाईची मागणी करीत गळ्यामध्ये दोरी अडकवून आंदोलन सुरू केलं होतं. परंतु मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा आणि पोलिसांच्या माध्यमातून आंदोलकाचे मनपरिवर्तन केल्याने आंदोलक सुखदेव चंद यांनी आंदोलन मागे घेतलंय. अंबड तालुक्यातील कल्याण बापूराव कोलते या विद्यार्थ्याचा खून करण्यात आल्याचा दावा सुखदेव चंद यांनी केला असून त्यांच्या नातेवाईकांना पोलीस सहकार्य करीत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. वारंवार विनंत्या करून तसेच तक्रारी करूनही पोलिसांनी आरोपीला मोकाटच सोडून दिल्याचं चंद यांनी म्हटलंय. त्यामुळे आज मोतीबाग येथील झाडावर चढून त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी रुग्णवाहिका, पोलीस आणि अग्निशमन विभागाचे अधिकारी वाहनासह घटनास्थळी दाखल झाले होते. जोपर्यंत कारवाई करणार नाहीत व आरोपीला अटक करणार नाहीत तोपर्यंत झाडावरच चढून आंदोलन करीत राहणार असल्याचं चंद यांनी म्हटलं. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी फौज फाट्यासह आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, अशोक पडोळ, मराठा क्रांती मोर्चाचे विश्वंभर तिरुखे यांनी भेट देत आंदोलकाचं समुपदेशन करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यावर पोलीस, मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा यांच्या समुपदेशनातून आंदोलक सुखदेव चंद यांनी आंदोलन मागे घेतलं आणि झाडावरून खाली उतरले. दरम्यान पोलिसांनी सदरील गुन्ह्याचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत करण्याचं आश्वासन पोलिसांनी आंदोलक चंद यांना दिलंय.
येथील एका गुन्ह्याच्या तपासाच्या संदर्भात मांडवा येथील सुखदेव चंद यांनी आज आंदोलन केलेलं होतं. ते आंदोलन त्यांनी आता आमच्या आश्वासनानंतर समाप्त केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करून त्या गुन्ह्याच्या तपासाबद्दल त्यांना सविस्तर सांगण्यात येईल आणि काय आतापर्यंत तपास झालेला आहे हे त्यांना सोमवारी सांगण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन त्यांना आम्ही दिलं. त्यानंतर त्यांनी आता आंदोलन मागे घेतलेलं आहे. मोतीबागच्या शेजारी एक झाड आहे, त्या झाडावर चढले होते, ते चढून बसलेले होते. त्यांना आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी आंदोलन संपवलेलं आहे.
स्वर्गीय कल्याण कोलते यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला, त्या मृत्यू होऊन अनेक वर्ष, 2 वर्ष झाले, परंतु पाहिजे तसा तपास आणि जे त्यामधले मुख्य आरोपी होते त्यांच्यावर कुठलीही कारवाई न झाल्या कारणाने मराठा आंदोलक आमचे सुखदेव चंद पाटील यांनी याआधी सुद्धा निवेदन दिले होते, आंदोलन केले होते, तरी त्यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्या कारणाने त्यांनी आज मोतीबाग छत्रपती संभाजी उद्यान येथे एका झाडावर चढून रात्री 3 वाजल्यापासून तर आत्तापर्यंत जे आंदोलन सुरू होतं, मग यामध्ये आम्ही एक मराठा समाजाचे कार्यकर्ते, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी असल, आमचे अशोकराव पडूळ, हिरुके पाटील, अनिल कोलते, आम्ही सर्वच जण या ठिकाणी आलो. पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलून घेतलं आणि जे चंद पाटील आंदोलक आहे त्यांना विनंती केली, DYSP Kulkarni Saheb, PI Rajput Saheb, PI Mane साहेब व सर्वच कर्मचारी पोलीस यांच्यामध्ये समन्वय घडून त्यांना आम्ही विनंती केली की हा तपास अंबड पोलिसांकडे न देता हे स्थानिक जालना शहरातील स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडे सोपवण्यात यावं. या आंदोलकाच्या मागणीनुसार आम्ही तसं त्यांना विनंती केली आणि DYSP साहेबांनी आम्हाला शब्द दिला की तो तपास त्यांच्याकडं SP साहेबांच्या माध्यमातून लगेच दिलेला आहे. आणि सोमवारी स्वतः पोलीस अधीक्षक साहेब हे जे आंदोलक चंद पाटील आहे यांची व या कुटुंबाची स्वतः भेट घेऊन त्यांच्या ज्या अडचणी आहे त्या समजून घेणार आहेत आणि पुढील कारवाईला सुरुवात करणार आहे. आणि यानंतरही जर या आंदोलकांना न्याय मिळाला नाही तर आमच्यासारखे जे मराठा आंदोलक आहे, सर्व सामाजिक संघटना, सर्व जातीच्या संघटना मिळून यांना न्याय देण्यासाठी लोकशाही मार्गाचा अवलंबन करीत एक मोठं आंदोलन उभा करू.
आंदोलन केलं. कल्याण बापूराव कोलते हा 20 तारखेला त्याला समाजकंटकाने तिथं रूम मध्ये राव सुंदरराव राऊताच्या रूम मध्ये त्याला मारून टाकलं आणि पोलीस पतंगे साहेब, ढाकणे, पुन्हा नरके साहेब यांनी या फार अशी बनवली की तो फाशी घेऊन मारलं, सुसाईड केलं म्हणून बनवली. त्याची उंची 5 फुट आहे, मुलाची उंची 5 फुट आहे त्या मयताची, आणि ते 4 फुटावर खिळा ठोकलेला आहे आणि तिथं दोरी बांधून त्याला असं त्यांनी हे केलं, मांडी घालून बसलं म्हणे, सुसाईड केलं म्हणे. पतंगे आणि त्यांनी सांगते असं.
कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही आज?
त्या मयताचे आई वडील अक्षरशः पागल झाले साहेब. ते दगड मारू राहिले गावागावामध्ये. त्याच्या वडिलाच्या दिमागावर परिणाम झाला. तो 17 वर्षाचा मुलगा, एखाद्या आईला विचारा मुलाची वेदना, एखाद्या आईला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा, हे काय वेदना करत. त्याचे वडील अक्षरशः पागल झाले साहेब. न्याय
मागणी काय तुमची आता?
कल्याण कोलत्याला 100% न्याय भेटायला पाहिजे. एका महिन्यामध्ये कधी कल्याण कोलत्याला न्याय भेटला नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल.
न्याय म्हणजे काय पाहिजे? न्याय म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
आरोपी जे मेन आरोपी आहे ना, त्यांना तात्काळ त्यांना पकडून त्याला जेरबंद करायला पाहिजे.
कोण आहेत आरोपी? कोणत्या कारणातून करण्यात आलं?
निलेश राठोड आणि रामचंदू शिंदे यांच्यावर 302 चा गुन्हा दाखल आहे आणि सुंदरराव राऊत पण आहे त्या रूमचा मालक.
कारणातून कोणत्या कारणातून?
ते आम्ही तिथं आमचा मुलगा तिथं शाळेमध्ये शिकायला होता, पॉलिटिकल कॉलेजमध्ये शिकायला होता, तो इंजिनियरचा कोर्स करत होता. त्याला तिथं ते रूम मध्ये एका रूम मध्ये होते आणि ते आम्हाला सांगू लागला फोन करून ते खिडकीतून उतारला, असं झालं तसं झालं. त्यांनी बनाव केला आणि इतक्या दिवस हे आपले पोलीस पतंगे कर्मचारी पतंगे वगैरे ते तिथे साहेब तपास चालू आहे म्हणते आम्हाला. आम्ही कमसे कम अडीच वर्ष तिथं चकरा मारले. 1 एकर वावर विकला साहेब मी, 6 लाखामध्ये 1 एकर वावर विकला, पूर्ण 6च्या 6 लाख रुपये इथं माझे जाण्या येण्यामध्ये खर्च झाले अडीच वर्षामध्ये. तुम्ही सांगा, हे तपास भेटत नसल तर 302 हा गुन्हा खोटा आहे का? आंदोलन केलं. कल्याण बापूराव कोलते हा 20 तारखेला त्याला समाजकंटकाने तिथं रूम मध्ये राव सुंदरराव राऊताच्या रूम मध्ये त्याला मारून टाकलं. आणि पोलीस पतंगे साहेब, ढाकणे, पुन्हा नरके साहेब यांनी या फार अशी बनवली की तो फाशी घेऊन मारलं, सुसाईड केलं म्हणून बनवली. त्याची उंची 5 फूट आहे, मुलाची उंची 5 फूट आहे त्या मयताची, आणि ते 4 फुटावर खिळा ठोकलेला आहे आणि तिथं दोरी बांधून त्याला असं त्यांनी हे केलं, मांडी घालून बसलं म्हणे, सुसाईड केलं म्हणे. हे पतंगे आणि त्यांनी सांगते असं.
कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही आज?
त्या मयताचे आई वडील अक्षरशः पागल झाले साहेब. ते दगड मारू राहिले गावागावामध्ये. त्याच्या वडिलाच्या दिमागावर परिणाम झाला. तो 17 वर्षाचा मुलगा, एखाद्या आईला विचारा मुलाची वेदना, एखाद्या आईला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा, हे काय वेदना करत. त्याचे वडील अक्षरशः पागल झाले साहेब.
आजचे आंदोलन मी रस्त्याने जात असताना हे बघितले असता तर राजपूत सर भेटले. राजपूत सर सविस्तर मला चर्चा केली, असं असं आंदोलन चालू आहे. त्यानंतर मला आताच माहिती मिळाली, या समाज आमचे समाजाचा बांधव हे कॉलेजला शिकत असताना त्याचे रूममेट दोन आणि ह्या तिसरा, या तिघात काय वाद झाला काय नाही, याला ब्लेडना मार हे करून त्यांना अक्षरशः फोटो दाखवले मला. त्या फोटोला अशी हत्या केल्यासारखे वाटते आणि यांना निष्पन्न पोलीस चौकशी अहवालामध्ये आत्महत्या असं दर्शवले आहे. आणि तसेच यांना कोर्टात सादर करताना यांना सरकारी वकील कोण आहे, काय आहे, काय कुठलीही माहिती न देता यांना अहवाल प्राप्त करून त्यांना निर्दोष सोडलेला आहे. तरी ह्या प्रकरणाची डबल सकल चौकशी व्हावी म्हणून आमचे मराठा आंदोलक चंद पाटील यांनी आज इथं मोतीबाग येथे झाडावर जाऊन आंदोलन केले. तरी आम्हाला SP साहेबांना शब्द दिला आहे, सोमवारी मी या त्याची सगळं सखोल चौकशी करून गुन्हे शाखे जिल्हा गुन्हे शाखेकडे याचे अहवाल सोबत करून त्याचा पुनर्तपास करू, हे त्याचा शब्द आहे. आम्ही सोमवारी SP साहेबाकडे जाऊन त्याचे आई वडील, त्याचे बांधव सगळे जाऊन आम्ही चर्चा करणार. त्याच्यानुसार पुढील मार्गदर्शन ते काय करतील त्यानुसार आम्ही ठरवणार.